सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आज तुम्ही स्वतःकडे अधिक लक्ष देण्याचा निर्णय घ्याल. तंदुरुस्ती आणि वजन कमी करण्यासाठी जे काही उपक्रम सुरू केले आहेत त्याचे परिणाम आता दिसू लागतील. शरीराची झळाळी आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतील. पैशाच्या बाबतीतही आजचा दिवस दिलासा देणारा आहे. हवे तितके पैसे हातात असतील आणि मनातही एक शांत, समाधानकारक भावना भरून राहील. तुमच्यात इतरांवर प्रभाव टाकण्याची एक खास ताकद आहे आणि आज तीच ताकद तुम्हाला एखाद्या मनाचं बक्षीस मिळवून देऊ शकते. प्रेमाच्या वाटेवर असाल तर आज मन कुणाच्या तरी सहवासाची आस लागून राहील. त्या असीम भावनेचा अनुभव घ्यायला हृदय खुलं ठेवा. कदाचित आजच काहीतरी सुंदर घडेल. रात्रीच्या वेळेस घरातल्यांच्या तंटापासून थोडा वेळ दूर जाऊन शांतता शोधावीशी वाटेल. घरच्या गच्चीवर एखादं गार वाऱ्याचं विसाव्याचं क्षण असो किंवा जवळचं एखादं शांत पार्क, तो एकांत सगळं काही पुन्हा संयमाने बघायला मदत करेल. काही दिवसांनी आज तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत पुरेसा वेळ मिळणार आहे. त्या सहवासात जिव्हाळ्याचे क्षण घडतील, जुन्या आठवणी जाग्या होतील आणि नात्यांचा बंध अजून घट्ट होईल. तुमच्यात एक विशेष गोष्ट आहे, लोकांमध्ये राहून सर्वांशी प्रेमाने वागण्याची. त्यामुळेच आज तुम्ही इतरांच्या नजरेत आदराने स्थान मिळवाल. तुमची ही माणसं जिंकण्याची कला तुम्हाला पुढे नेईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.